नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला गुरुवारी पूजा कशी करायची याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला मग मी सुरुवात करते पूजेला. पूजा कशी करायची, पूजा मी माहिती सांगते, शेवटपर्यंत नक्की आहे का म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर पहिल्यांदा काय करायचं, सकाळ सकाळी उठल्यानंतर बाहेर आपल्या अंगणामध्ये सडा टाकायची, रांगोळी काढायची आणि हळदीचं लेपन लावायचं. आणि मंदिरात पूजेला बसल्यानंतर आपण काय गायत्री मंत्र म्हणायचा, तारक मंत्र 11 वेळेस म्हणायचं, जपमाळ करायची 11 वेळेस, सारामृतचं पहिला आणि 21वा अध्याय वाचायचा. जमले तर रोज स्वामींना नैवेद्य द्यायचा, नाही जमलं तर दर गुरुवारी एक वेळ सकाळ संध्याकाळ नैवेद्य द्यायचा. आणि कसं गुरुवार म्हणजे हा गुरुवारच का वार आपला ठरलेला आहे काय माहीत, तर गुरुवार हा गुरूंचा वार असतो, म्हणून गुरुवारी पूजा करणे हे खूप महत्त्वाचे आहे, कारण गुरुवारी गुरूंचा वास असतो.